श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकू का करतात किंवा हळदी कुंकू करण्याचे फायदे कोणते आहेत, हळदी कुंकू करण्याचे महत्त्व काय आहे आणि 2025मध्ये मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत कोणकोणते शुभ दिवस आहेत हळदी कुंकवासाठी, ही सारी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माहिती कशी वाटली तेही सांगा. जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रात अशा 3 दिवसांमध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रात सवाष्ण महिला मकर संक्रांती दिवशी हळदी कुंकू हा कार्यक्रम साजरा करतात. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. हळदी कुंकवासाठी यावर्षीचे शुभ दिवस आहेत 18 जानेवारी, 19 जानेवारी, 20 जानेवारी, 21 जानेवारी, 25 जानेवारी, 30 जानेवारी, 1 February, 2 February, 3 February, 4 February, 7 February, 8 February, 13 February, 14 February, 15 February आणि 16 फेब्रुवारी हे मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचे हळदी कुंकवासाठी शुभ दिवस आहेत. मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकवाचे महत्त्व म्हणजे मकर संक्रांत हा उत्तरायणामध्ये येणारा एक सण आहे. या काळात वातावरणातील लहरी साधना करण्यासाठी फलदायी असतात. त्यामुळेच अशा दिवसात महिला एकत्र येऊन हा सण साजरा करतात. एकमेकींना हळदी कुंकू लावणं म्हणजे समोरच्या सुवासिनीच्या रूपातील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे असे होते. वाण म्हणजे भेटवस्तू देऊन तिच्यासोबत आनंद वाटला जातो. म्हणूनच या दिवसात महिला एकमेकींना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावतात, तिळगुळ, फुटाणे आणि गोडाचा पदार्थ देतात. सोबत एखादी लहानशी भेटवस्तू देतात. या निमित्ताने एकमेकींकडे जाणे होते, ते महत्त्वाचेच वाटते. स्वागताच्या अनेक पद्धती एकमेकींकडे गेल्यामुळे कळतात. तसेच वाणाच्या रूपात थोडे तरी संस्कृतीची जपणूक झाल्याची आनंद आपल्याला मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सवडीप्रमाणे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण आखू शकतो व वाण घेण्यासाठी आपल्या मैत्रिणींना बोलवू शकतो.
वर्षानुवर्षे सुरू असणाऱ्या परंपरेमागे स्त्रियांनी एकत्र येण्याचा सामाजिक उद्देश दिसून येतो. हळदी कुंकवानिमित्त एकमेकांच्या घरी जाण्याने होणाऱ्या गप्पा गोष्टी यातून वाटणारा सलोखा उपयुक्त ठरतो. सध्या स्त्रिया मैत्रिणींचा ग्रुप तयार करून एखादे मंडळ स्थापन करतात आणि त्या माध्यमातून वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम, सहली, भिशी यासारखे उपक्रम देखील राबविले जातात. हळद कुंकू लावल्याने सुवासिनीमधील श्री दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळद कुंकू लावणे म्हणजेच दुसऱ्या जीवातील श्री दुर्गादेवीचे अप्रकट शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आव्हान करून तिची कृपादृष्टी संपादन करणे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे होय. या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते, म्हणजेच दान सत्कर्मी लागते. लग्नानंतर पहिली 5 वर्ष विशिष्ट प्रकारचे वाण देण्याची प्रथा आहे. पहिले वर्ष कोयरीमध्ये भरलेले हळदी कुंकू, सौभाग्याचे प्रतीक असलेले हळद आणि कुंकू वेगवेगळ्या भांड्यात ठेवून येणाऱ्या महिलांना स्वतःहून लोटायला म्हणजेच कोयरीमध्ये भरून घ्यायला सांगतात. दुसऱ्या वर्षात वाण म्हणून सुंदर हिरव्या काचेच्या बांगड्या वाण म्हणून येणाऱ्या महिलांना देण्यात येतात. तिसऱ्या वर्षी वाण म्हणून केस विंचरण्यासाठी कंगवा किंवा फणी येणाऱ्या महिलांना वाण म्हणून दिले जाते. तर चौथ्या वर्षी सुरेख असा आरसा वाण म्हणून देण्यात येतो. पाचव्या वर्षी नारळ फोडून हळदी कुंकू लावून नारळाची एक वाटी सुवासीन महिलेच्या ओटीत भरली जाते व एक वाटी आपल्याकडे ठेवली जाते. 5 वर्षानंतर कोणतेही इच्छित वाण आपण देऊ शकतो. हळदी कुंकवानिमित्त एकमेकांच्या घरी जाण्याने होणाऱ्या गप्पा गोष्टी यातून वाढणारा सलोखा उपयुक्त ठरतो. मैत्रिणींनो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे सांगणारे मकर संक्रांत विचारांची देवाणघेवाण करीत आप्तेष्टांशी नात्यांचा बंध जपण्याचा महत्त्वाचा संदेश देते. स्त्रियांना धार्मिक कारणाने एकत्र आणणारे हळदी कुंकू देखील यशस्वी होते. कपाळी कुंकू लावण्याची प्रथा आर्य स्त्रियांनी आर्येतर स्त्रियांकडून अवलंबली आहे. कुंकवाचा रंग लाल आहे. अतिप्राचीन मातृसंस्कृतीमध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व आहे. आर्येतर लोक हे मातृप्रधान संस्कृतीचे होते. मातृप्रधान संस्कृतीतील कित्येक दैवत रक्तवर्ण प्रिय असणारे आहे. इसवी सनाच्या तिसऱ्या आणि चौथ्या शतकापासून वाङ्मयात कुंकवाचा उल्लेख आहे.
तर मैत्रिणींनो, नक्कीच कळालं असेल तुम्हाला हळदी कुंकू का करावं. माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. धन्यवाद. अशा प्रकारे मैत्रिणींनो, अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम का करायचा असतो आणि आपण आपल्या ऐपतीप्रमाणे हळदी कुंकू करायचं असतं. कुंतीच्या वाणाची कथा पण मी तुम्हाला सांगणार आहे. कुंतीच्या वाणाप्रमाणेच आपण आपलं वाणसुद्धा द्यायचं आहे. एखाद्या मैत्रिणीने खूप महागातलं वाण दिलं म्हणून आपण महागातलंच वाण देण्याची काहीही गरज नाही. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण वाण देऊ शकतो. नाहीतर तिनं महागातलं वाण मला दिलं आहे त्यामुळे मी महागातलंच द्यावं असं काही नाही. ऋण काढून सण कधी आपण साजरा करायचा नसतो. आणि वाणासाठी पण आता सहजरित्या सगळ्या वस्तू मिळाल्या जातात. काही नाही जमलं तर एखाद्या सुवासनेला जर तुम्ही हळदी कुंकू केलं तरी पण चालेल. भरमसाठ वस्तू आणून भरमसाठ सुवासनीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्यापेक्षा एखाद्या सुवासनीचाच करा, पण तो व्यवस्थित करा, जेणेकरून तुम्ही दिलेली जी वस्तू असते त्या सुवासनीला ती वापरात यावी अशी वस्तू द्यावी. बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की ज्या वस्तू दिलेल्या असतात त्या वापरातसुद्धा येत नाहीत. मग त्या न्यायच्या तिथून आणि घरामध्ये कुठंतरी एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायच्या. वर्षानुवर्ष ती वस्तू तिथंच पडलेली असते. त्याच्यापेक्षा एखाद्या सुवासनीचाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम करा, पण अशी वस्तू द्या की ती तिला रोज वापरता यावी आणि ती वस्तू बघितली की तिला आपली आठवण यावी. रोजच्या वापरातील एखादी वस्तू दिली.